गजर किर्तनाचा.
वाटतं मेलेलं बरं, कधी कधी वाटतं विष प्यावं, कधी कधी वाटतं विहिरीत उडी टाकावी, कधी कधी वाटतं गळ्याला फास लावावा. परंतु ऐका, प्रसंग घटना कशी येऊ द्या, पण टोकाचा निर्णय घेऊन कधी आपल्या आयुष्याला उद्ध्वस्त करू नका. ऐका ना, आत्महत्या केल्यानंतर तरुणांनो, तरुणींनो, माई बापांनो ऐका, तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचंही खूप नुकसान होतं. ऐका ना, ऐका ना, एका तरुणाने आत्महत्या केली आणि आत्महत्या केल्यानंतर त्याने आपल्या आत्म्याचा वृत्तांत सांगितलाय. एक मी कविता तयार केली त्याच्यावरच. एक आत्महत्या करू नये म्हणून माझ्या मी कीर्तनामध्ये आवर्जून सांगत असतो. वेळ झालाय तरी एक मिनिट फक्त तुमचा घेतो, ऐका. आवडले तर शेवट कडकडून टाळ्या वाजवा. ऐका ना बाबांनो, ऐका ना. आत्महत्या केली एका तरुणाने आणि तो आपल्या आत्म्याचा वृत्तांत सांगतोय. आत्महत्या केल्यानंतर त्याचा आत्मा बोलतोय, ऐका. आत्महत्या केल्यावर माझ्याच आत्म्याने पाहिलं माझ्या घराचं स्मशान, माझ्या घराचं स्मशान. वेळ लागतं बापाला, स्वतःच्याच कानफटात मारून घेतोय. फोटोकडं बघत माझ्या स्वतःलाच फार शिव्या देतोय. केस मोकळे सोडून फिरते आई, वेडी झाली म्हणते गाव. तिला कुणी विचारल्यावर तोंडात फक्त माझंच नाव, तोंडात फक्त माझंच नाव. तसं कारण कोणतंच नसतं मोठं आत्महत्या करण्याचं, तसं कारण कोणतंच नसतं मोठं मरण्याचं. पण त्यावेळी आपल्याला भान राहत नाही परमेश्वराने दिलेल्या या अमूल्य मानवी जीवनाचं, या अमूल्य मानवी जीवनाचं. प्रेत समोर दिसलं तरी घरच्यांना खरं वाटत नाही, सत्य समोर असलं तरी मन धक्का स्वीकारू शकत नाही. त्याचा आत्मा बोलतोय, पाहुणे सारं आत्मा माझा जुरत आहे, पण दुर्दैव त्या बापाची, त्या आईची, त्या बहिणीची, त्या भावाची माफी मागायला देवही संधी देत नाहीये, देवही संधी देत नाहीये. मी एकदाच मेलो, पण माझ्या घरची, माझ्या पाठीमागची रोज मरत आहेत. मी एकदाच मेलो, पण माझ्या घरची रोज मरत आहे. फोटोकडं बघत माझ्या असं कार्य केलं मला रोज विचारत आहेत, मला रोज विचारत आहेत. तो आत्मा आता देवाशी बोलतोय, ऐका. चुकला माझा निर्णय देवा, माफी मला देशील का? चुकला माझा निर्णय देवा, माफी मला देशील का? पुन्हा एकदा मानवी शरीर देऊन मला घरी माझ्या नेशील का? मला घरी माझ्या नेशील का?
घरच्यांना बिलगून रडावं म्हणतोय, माय बापाच्या पाया पडावं म्हणतोय, आयुष्याला न घाबरता देवा पुन्हा एकदा लढावं म्हणतोय, पुन्हा एकदा लढावं म्हणतोय. जीवनात प्रत्येक गोष्टीला मार्ग असतात, फक्त शोधण्याची धमक हवी. काही गोष्टी मनासारख्या घडल्या नाही म्हणून आत्महत्या हा पर्याय नाही, आत्महत्या हा पर्याय नाही. ऐका ना बाबांनो, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे. अरे संकट कितीही मोठी असू द्या, फक्त हिमतीने त्याच्याबरोबर लढता आलं पाहिजे, हिमतीने त्याच्याबरोबर लढता आलं पाहिजे. शेवटी एकच सांगेल बाबांनो, तुम्ही एकदाच मरता, परंतु पाठीमाग तुम्ही गेल्यावर तुमच्या पाठीमागची घरातली क्षणा क्षणाला झुरून झुरून मरतात, रोज मरतात, रोज मरतात. म्हणून आत्महत्या करू नका, आत्महत्या करू नका, आत्महत्या करू नका.